सावरोली येथील श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण व क्रीडा मंडळच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मार्गदर्शक राजेंद्र पवार यांच्या हस्ते गणरायाची महापूजा संपन्न. खालापूर तालुक्यातील सावरोली इथं गेल्या 28 वर्षाची परंपरा राखत श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण व क्रीडा मंडळाच्या वतीनं यावर्षीही सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त गणेशाची प्राणप्रतिष्ठा ब्राह्मणांच्या साक्षीनं मंत्रांचा जयघोष करत मंडळाचे मार्गदर्शक राजेंद्र रामचंद्र पवार यांनी स्वपत्नीक मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पूजा अर्चा करत सार्वजनिक गणरायाची स्थापना केली. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
अज्ञानद्वारी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख गेले शांधरा पाटवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे अत्यंत ते साये. माता शेंद्रबाजे वरिवरी दुर्वांकुराचे तुरे. माझे चित्तेवरे मनोरथ पुरे.
खालापूर तालुक्यातील सावरोली इथं श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण मंडळाच्या माध्यमातून गेल्या 28 वर्षापासून गणेशोत्सवाला सुरुवात केली आणि शैक्षणिक, सांस्कृतिक यांसह क्रीडा, अन्य मनोरंजनाचे कार्यक्रम राबवत लहान मुलांच्या व महिलांच्या, तरुणांच्या कलागुणांना वाव देऊन गणरायाच्या आरतीसाठी मान्यवरांना आमंत्रित करत आरतीचे कार्यक्रम होत असल्यानं परिसरात सावरोलीतील सार्वजनिक गणेशोत्सवाची चर्चा असते. यावर्षी मंडळाचे मार्गदर्शक राजेंद्र रामचंद्र पवार व त्यांच्या पत्नी संध्या राजेंद्र पवार यांच्या शुभ हस्ते गणरायाची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सखाराम चिले, उपाध्यक्ष दत्तात्रय भेसरे यांसह मंडळाचे कार्यकारिणी व सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. या गणेशोत्सव 2025मध्ये महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रम व लहान मुलांसाठी विविध कार्यक्रम राबवून कलागुणांना वाव देणार असल्याचं श्री गणेश सांस्कृतिक शिक्षण व क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सखाराम चिले यांनी मंडळाच्या वतीनं माहिती दिली.
हाती धाडी निरोप पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. तुळा पितांबर कैसा गगनी झळकला, तुळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी.